हॉटेल ठसकाला पुन्हा एकदा यायला लागतंयच की. तर तुम्हाला माहीतच आहे मी कोकणी आहे, सो नेहमी कोकणी जेवणच मी ट्राय करते. म्हटलं चला काहीतरी वेगळं ट्राय करूया. त्यासाठी आज मी ट्राय करणार आहे स्पेशल कोल्हापुरी थाळी. मला तर ॲक्च्युली तांबडा पांढरा रस्सा खायचा आहे, खूप लोकांना खाताना पाहिलं आहे, म्हटलं चला आपणही ट्राय करूया. सो येस, मी Kokankanya Suchita आज स्वागत करते तुमचं माझ्या नव्या अशा व्हिडिओमध्ये. सो आज मी चाललेली आहे ठाण्यामधल्या स्पेशल तांबडा पांढरा रस्सासाठी असलेलं हॉटेल ठसकामध्ये. सो चला माझा हा ब्लॉग पुढेपर्यंत नक्की बघा आणि मी तुम्हाला टेस्ट आणि रिव्ह्यू नक्की कळवणार आहे, कारण पहिल्यांदा कोकणी मुलगी असा तांबडा पांढरा रस्सा खाणार आहे, म्हणतात झणझणीत असतो. सो पाहूयात किती झणझणीत आहे. चला तर मग आपण आता हॉटेल ठसकाला पोहोचलेलो आहोत. हे ठाण्यामध्ये वृंदावन सोसायटीच्या जस्ट बाजूलाच आहे. सो हे आहे एंट्रन्स, म्हणजे इथून आपल्याला जायचं आहे आतमध्ये. कोल्हापूर ते कोकण ही मजा आहे फक्त ठाण्यातच. सो बघूया आता कसं आहे. फायनली मी आतमध्ये जाऊन ठसकाचं मेनू कार्ड बघितलेलं आहे, कारण मी मेनू कार्ड चेक करत होती तर कोल्हापुरी थाळी, त्यानंतर कोकणी थाळी, मटन वडे अशा खूप साऱ्या गोष्टी होत्या. सो त्यापैकी मला तर तांबडा पांढरा रस्सा ट्राय करायचा, त्यामुळे मी चिकन खरडा थाळी मागवणार आहे, जे मी चॉईस केलेलं आहे. आणि सेकंड, आता मी कोकणी आहे म्हटल्यानंतर चला एखादा कोकणी पदार्थ हवाच माझ्या जेवणामध्ये, त्यामुळे मी प्रॉन्स बिर्याणी मागवणार आहे. सो थोडंफार मला मेनू कार्ड चाळायचं आहे, जेणेकरून मला पाहायचं आहे की अजून कोणत्या प्रकारचे मेनू इकडे मिळतात. सो फायनली माझा मेनू तर डिसाईड झालेला आहे आणि हॉटेल ठसकामध्ये येऊन मी मला आवडणारेच मेनू मागवलेले आहेत. सो चला अजून आत्ता आपल्यासमोर ज्या गोष्टीचा मी वेट करत होती ती गोष्ट फायनली आलेली आहे, ते म्हणजे स्पेशल कोल्हापुरी थाळी. आणि याच्यामध्ये मी मागवला होता हे तुम्ही जे बघताय ना चिकन खरडा. सगळं नवीन आहे माझ्यासाठी, because मी याआधी कधीच ट्राय नाही केलेला आहे. आता या थाळीमध्ये काय काय मिळतं तर हा तांबडा रस्सा, त्याच्यानंतर पांढरा रस्सा, जे दोन्ही मला नवीन आहेत. त्याच्यानंतर आपल्याला मिळणार आहे इंद्रायणी राईस. इंद्रायणी राईस एक नंबर असतो, म्हणजे त्याचा स्मेल टेस्ट उत्तम. आणि आपली सोलकढी तर हवेच, कोकणी आहे म्हटलं तर सोलकढीशिवाय जेवण तर आपल्याला जाणार नाही. सो अशा प्रकारे आपली ही थाळी समोर माझ्या आलेली आहे. मला तर झालं मी कधी एकदा ट्राय करते. सो मस्तपैकी समोर थाळी आहे आणि हॉटेल ठसकाचं जेवण मी ऐकलं आहे खूप मस्त असतं. सो त्यामुळे आता मी तर ट्राय करणारच आहे. सगळी पूर्ण थाळी समोर आलेली आहे. सो चला सगळ्या गोष्टी तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत. तांबडा पांढरा रस्सा, सोलकढी, इंद्रायणी राईस, चिकन खरडा आणि अंड पण होता त्याच्यामध्ये ग्रीनमध्ये, खूप सुंदर दिसते. आणि सेकंड जे मागवलं होतं ते म्हणजे प्रॉन्स बिर्याणी. येस, अगदी गरम गरम आहे मस्तपैकी प्रॉन्स बिर्याणी आणि मस्तपैकी प्रॉन्स आहेत आतमध्ये आणि क्वांटिटी पण खूप जास्त आहे. फक्त एकच की थोडा ऑर्डर यायला वेळ लागला, पण बेस्ट थाळी आहे माझ्यासमोर.
तांबडा रस्सा खाल्लेला आहे, पूर्ण थाळी संपवलेली आहे. पांढरा रस्सा सुद्धा टेस्ट केलेला आहे. मला एकंदरीत तांबडा पांढरा रस्सा खूप जास्त आवडला, पोट पण भरला आणि खूप सुंदर होता. एक नंबर तांबडा पांढरा रस्सा होता, एवढा झणझणीत होता ना, म्हणजे एकदम तिखट. म्हणतात ना कोल्हापुरी जेवण एकदम तिखट असतं. मला आतापर्यंत असं वाटलं होतं आमचं कोकणी सी फूड आहे ना, म्हणजे चिकन मासे हेच तिखट असतात, पण नाही. हॉटेल ठसकाला आल्यानंतर कळालं की कोल्हापुरी जेवण म्हणजे आ हा. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, स्पेशली कोकणकर तुम्ही तांबडा पांढरा रस्सा ट्राय करा. आणि मला तर हे हॉटेल ही चव खूप जास्त आवडली. सो आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.